नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deore अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्म तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आता काही पंधरा जानेवारी नंतर आपण Deore अकॅडमीमध्ये U P S C, M P S C सरळ सेवा स्पेशालिस्ट बॅचेस आपण सुरू करणार आहोत. या दोन हजार पंचवीस मध्ये नवीन वर्षी नवीन वर्षी ज्या नवीन विद्यार्थ्यांना काही नवीन गव्हर्नमेंटमध्ये जाण्यासाठी जे नवीन संकल्प करायचा असेल त्याच्यासाठी आपण नवीन बॅचेस लॉन्च करत आहोत. त्याची ती तारीख असेल पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आपण नवीन बॅचेसला, जसं सकाळचा स्लॉट असेल नऊ ते बारा, त्याच्यानंतर साडेबारा ते साडेचार, संध्याकाळी सहा ते आठ, अशा तीन टायमिंगमध्ये आपल्याकडे एम पी एस सी सरळ सेवेच्या बॅचेस चालत असतात. पोलीस भरती पण आपण साडेबारा ते दोनच्या स्लॉटमध्ये घेतो. स्पेशालिस्ट फक्त लेखी परीक्षेसाठी आपण तयारी करून घेत असतो. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी Deore अकॅडमीला कॉन्टॅक्ट करा. आपलं मेन ऑफिस एम जी रोडला डेअरी आईस्क्रीमच्या मागे आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना राहण्याची व्यवस्था नसेल, जेवण करण्याची व्यवस्था नसेल, अशा विद्यार्थ्यांना आपल्याकडे हॉस्टेल पण अवेलेबल आहेत. अशा विद्यार्थ्यांना राहण्या खाण्याची पण व्यवस्था आपण आनंद हॉस्टेलला करणार आहोत. आणि ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासिका असेल, आपली आता नवीन अभ्यासिका Deore Academy संचलित शिवमनन अभ्यासिका चालू करत आहोत आपण पंचवटी हॉटेलच्या बाजूला. ज्या विद्यार्थ्यांना पंधरा तारखेनंतर अभ्यासिकेला ऍडमिशन घ्यायचं असेल ते विद्यार्थी अभ्यासिकेला ऍडमिशन पण घेऊ शकतात. आणि असा आपला Deore अकॅडमीचा ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे. तुम्ही गुगल प्ले स्टोअरला गेल्यावर तुम्हाला Deore प्ले स्टोअरला गेल्यावर Deore अकॅडमीचं ॲप तुम्ही डाउनलोड करून ऑनलाईन लेक्चर पण बघू शकतात. तर नवीन विद्यार्थ्यांनी त्वरित संपर्क साधून Deore अकॅडमीला आपला प्रवेश निश्चित करावा. Thank you very much.